AMRAVATI शहरातील त्रिमूर्ती नगर ज्योती कॉलनी येथील काल रात्रीच्या सुमारास बुद्धवंदना सुरू असताना दगडफेक करण्यात आली. त्यानंतर पंचशील ध्वजाची काही समाजकंटकांनी विटंबना केली. तसेच या ठिकाणी वास्तव्यास असणाऱ्या आंबेडकरी समाजाला शिवीगाळ केला असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला आहे. या विरोधात आज आंबेडकरी चळवळीतील संघटनांनी आज AMRAVATI पोलीस आयुक्त कार्यालयात शेकडो समाजबांधव एकत्र येऊन पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. ज्या समाजकंटकांनी जातीय तेढ निर्माण केला त्या समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करून अटक करण्यात यावी या मागणीसाठी शेकडो आंबेडकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत.
बाहेर मी आता जाऊ शकत नाही. तुम्ही लोक मारलं त्याला, त्याला तुम्ही आरोपी
नाही, F I R मध्ये तीनशे चौपन्न सुद्धा दाखल करा महिलांना.
ठीक आहे ना, मग काही प्रॉब्लेम नाही. स्टेटमेंट दिले आम्ही इथे लोकांना दाखवतो.
व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ते आपल्या जर पोलिसांना साहेब जर मानत नसतील म्हणजे असं त्यांच्या मागं कोणतं पाठबळ आहे की ते एक झेंड्यासाठी एवढं म्हणजे एक झेंडा लावला आम्ही तिथं, आम्ही तिथं बाजूला शिव शिवजीचं मंदिर आहे, बाजूला बजरंगबलीचं मंदिर आहे. हे लोक कधीच कधी त्याच्यावर कधी त्यांची प्रार्थना चालू राहते, कधी लाऊडस्पीकर राहते, हनुमान चालीसा राहते, तिथं श्रीरामाचे गाणे राहते, तिथं रामनवमीची आम्ही परवानगी देतो. आपल्याच पोलीस स्टेशनला मागं विषय झाला तर आपण त्यांनी म्हटलं त्यांनी म्हटलं की आम्हाला श्रीरामनवमी बनवू द्या, तर आम्ही तुम्हाला विरोध केला, आम्ही स्वतः आलो तिथं आणि स्वतः म्हटलं का बनवू द्या, आम्ही जागा खाली करून दिली, तुमच्या म्हणण्याला आम्ही मान सन्मान दिला. पण आता तिथं जर आता काहीच नाही, आता तिथं झेंडा लावला, तिथं तो सावरकर, अमोल सावरकर आणि त्याचे काही लोक आहेत, ते जर आमच्या महिलेला मारत असेल, त्या राज आठवले पोरगा वीस वर्षाचा पोरगा आहे, त्याला एवढं लाथाबुक्क्याने मारलं, त्याच्यावर चाकू काढला, हे किती पद योग्य आहे साहेब सांगा बरं? रात्री जर तुमचे पोलीसवाले नसते तर तिथं काल तीनशे दोन घडला असता किंवा एखाद्या महिलाला मारलं असतं साहेब, दगड मारून राहिले.
आहे ना, त्या बाया पोलीसवाल्याने लोटत होत्या म्हटलं.
मग आता आपण ज्या पद्धतीनं तुम्ही आमच्या लोकांना सकाळी उचलून आणलं म्हणते त्याही लोकांनी आणलं, आमच्या लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यांच्यावर कसे कोणते गुन्हे दाखल केले, काय केले, त्यांना अटक केली का अमोल सावरकरला, तर आम्हाला तुम्ही सांगा. आणि आम्ही काय तुम्ही समोरचं काय नियोजन आहे त्याच्यात
आणि त्याच्यामध्ये जातीवर त्यांनी शिव्या दिल्या असतात तर त्याच्यावर अॅट्रॉसिटी करायलाच पाहिजे.
ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा साहेब.
केला केला केला
नाही त्याच्यात उल्लेख केला आम्ही, पण ते तुमची बाजू आता शासनाची बाजू आहे.
ॲट्रॉसिटी दाखल केली त्यांनी.
ॲट्रॉसिटी दाखल केली काल रात्री स्वतःहून ॲट्रॉसिटी दाखल.
बर,
मी सांगतो तुमचं बोलणं तर ऐकून घेतो, म्हणणं तर ऐकून घेतो मी.
सांगा सांगा.
जर गुन्हा घडला तर तुम्ही लगेच आरोपी अटक करता, लगेच गुन्हे दाखल करता. आणि ॲट्रॉसिटी म्हटलं म्हणजे चौकशी येईल, चौकशी येईल, मग ते ए सी पी साहेबांकडे आहे, मग ते मग आम्हाला
नाही नाही नाही
हम्म, बरोबर आहे.
त्याचे प्रश्नचिन्ह निर्माण करता तुम्ही.
काही
नेहमी
म्हणून आम्हाला आमचं अशी इच्छा आहे की पहिले अमोल सावरकरले याला अंदर टाका आणि दोन चार लोक जे असतील त्याच्यासोबतचे त्याला अंदर टाका.
प्रश्नचिन्ह तुम्ही निर्माण करू नका.
ते टाका.
साहेब, याच्यात फिर्यादी कोण आहे?
त्याची बहीण आहे आणि त्याची जवळ आहे.
ह्या प्रकरणात फिर्यादी कोण आहे याच्यात?
कोणी फिर्यादी याच्यामध्ये
फिर्यादी ते ताई आहे मिश्रा.
नाही साहेब, मला फक्त एकच माझा फक्त
बघा काय आहे.
ठेवलेलं आहे तिथं, अटक करून ठेवलेला आहे, पण बाकी त्यांचे आरोपी अजूनपर्यंत आणले नाही तिथं आणि आपल्या तिथं गुन्हे दाखल झाला.
साहेब, फक्त एकच प्रश्न माझा की जेव्हा पोलिसांसमोर साहेब, शिंदे साहेब, भाई एक मिनिट, जेव्हा घटना साहेब साहेब भाई
त्यांचे पोलीस नाही आणलं म्हणते नाही काय करा आमचे पोरं
मी आहे
साहेब
बघा, तुमचा मुद्दा समजला.
नाही नाही ना, नाही.
बरं सांगा,
माझं म्हणणं हे आहे की पोलीस असताना घटना घडली, फिर्यादी पोलिसांनी व्हायला पाहिजे.
झालं नाही का केसमध्ये पोलीस फिर्याद?
नाही, याच्यात याच्यात ह्या
नाही, प्रत्येक ह्याच्यात होऊ शकत नाही पोलीस.
तिथं सुधीर भाऊ चार रात्री तीन चार तक्रारी दाखल झाल्या,
पोलिसांसमोर जी घटना घडली त्याच्यामध्ये आम्ही फिर्याद दाखल केलेली आहे.
अच्छा,
त्यात पोलीस फिर्यादी आहेत एका गुन्ह्यामध्ये
तीन चार तक्रारी दाखल झाल्या.
अच्छा, त्याच.
त्याची आम्हाला एक कॉपी देऊन देता तुम्ही, कोणते पोलीसवाले फिर्यादी झाले आम्हाला ते
आहे आहे ना,
सर आता अ,
एक कॉपी देता.
हे केलेलं आहे, मान्यता दिलेली होती. तेव्हा आम्ही सगळ्या दोन्ही गटांना एकशे एकोणपन्नासच्या नोटिसेस सुद्धा दिलेल्या होत्या. दुसरं, दोन्ही समाजाचे सण साजरे करण्यासाठी आम्ही वेळोवेळी परवानग्या सुद्धा दिलेल्या आहेत. कॉर्पोरेशननी नाकारल्यानंतर सुद्धा कॉर्पोरेशनला आम्ही विनंती करून एक दिवसाची परवानगी देण्यास हरकत नाही असं करून त्यांनी नाकारलेली संपूर्ण परवानगी आम्ही आपल्याला बुद्ध जयंती, बुद्ध पौर्णिमा साजरी करायला परवानगी दिली. बरोबर आहे ना?
हो, नाही ती तुमच्या बेसवर करा म्हणे, परवानगी नाही दिली सर आम्हाला.
हां, नाही नाही, आम्ही कसंही सांगितलं की पोलिसनी तुम्हाला महानगरपालिकेला सांगितलं ना आम्ही ना हरकत देऊन, तर बुद्ध पौर्णिमा ही साजरी होईल याच्याकरता आम्ही परवानगी म्हणा ना हरकत म्हणा याच्यासाठी तुम्हाला साजरी करून देऊ. आता मुद्दा असा आहे की आजच्या दाखल गुन्ह्यांबाबत एका गुन्ह्यामध्ये पोलीस स्वतः फिर्यादी होऊन ॲफ्रेचा गुन्हा म्हणजे गर्दी मारामारीचा गुन्हा दाखल केलेला आहे. एका घटनेमध्ये आपल्या एका महिला महिलांचीच फिर्याद आहे ना, महिला ताई आहेत, त्यांची फिर्याद घेऊन त्याच्यावरून ॲट्रॉसिटी आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातला अमोल सावरकर आपण आणलेला आहे, यातला अमोल सावरकर तुम्ही जे नाव सांगितलं त्याला आणलेलं आहे. स्वतः ए सी पी साहेब त्याचे आय ओ आहेत आणि त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई होईल. त्या व्यतिरिक्त इतर जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा इतर आरोपी विशेषतः महिला आणलेल्या आहेत. महिलांबाबत कायद्याने सांगितलेल्या प्रक्रियेनुसार आम्हाला कारवाई करावी लागेल. मग त्या दोन्हीकडच्या महिला असतील, याच्यामध्ये तुमच्या बाजूच्या सुद्धा महिला असतील, त्यांच्या बाजूच्या सुद्धा महिला असतील, परंतु त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई होणार आहे. आणि इथून पुढे तिथं काही होऊ नये याच्याकरता आम्ही आमचा बंदोबस्त पण ठेवत आहोत आणि कॉर्पोरेशनला सांगत आहोत की जे काही नियमानुसार तिथं ज्या परवानग्या असतील त्याप्रमाणे कारवाई करा, अशा पद्धतीने आम्ही त्यांना सुद्धा सांगत आहोत. पुढचा मुद्दा राहिला की आता हा वाद होऊ नये याच्याकरता आपल्या सगळ्यांना सुद्धा आमचं निवेदन आहे आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा आमचं आवाहन आहे की कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तिथं निर्माण करू नका. तुम्हालाच नाही त्यांनाही आम्ही ते सांगणार आहोत. तुमचं जे म्हणणं आहे ते मी ऐकून घेतलेलं आहे. तुम्हाला गुन्ह्यांबाबत, होणाऱ्या आरोपींच्या अटकेबाबत आणि झालेल्या अटकेबाबत माहिती पण दिलेली आहे. त्याच्यामुळं आता पोलीसची कारवाई संपलेली आहे. इथून पुढं अशा पद्धतीचं सामाजिक तेढ निर्माण होऊ नये हा आमचा प्रयत्न आहे, तोच आपलाही प्रयत्न आहे. आणि सगळ्यांना असं वाटत असतं की कुठल्याही पद्धतीची शेवटी सा सामाजिक जीवन हे एकत्र चालतं, असं होऊ शकत नाही की मी यांना काहीतरी म्हणणार, यांना काहीतरी म्हणणार आणि मग उद्या त्यांच्याबरोबरच मला जगायचं आहे त्याच एरियामध्ये त्याच ठिकाणी. लोकांचे आर्थिक हितसंबंध आणि सामाजिक हितसंबंध हे मोठ्या शहरामध्ये असो ग्रामीण भागामध्ये असो एकमेकांवर डिपेंडंट असतात, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष. त्याच्यामुळं या शहरातली किंवा त्या विभागातली शांतता कायम राहावी याच्याकरताच आमचा प्रयत्न आहे. आम्ही सगळ्या आरोपितांना सुद्धा समोर समजावून सांगू, त्यांच्यावर योग्य प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेऊ आणि कायदेशीर कारवाई करू. आपण कोणत्याही प्रकारची चिंता करू नका.
आता सर त्याच्यात त्यामध्ये आपण सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय.
आपल्याला या माध्यमातून आमचं आव्हान आहे.
आज संपूर्ण आंबेडकरी सामाजिक संघटनेच्या वतीने, पक्षाच्या वतीने माननीय पोलीस आयुक्त सी पी साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यामध्ये डी सी पी शिंदे साहेबसोबत शिंदे साहेब यांच्यासोबत चर्चा झाली. या संदर्भ संदर्भ अशा प्रकारे आहे की रात्री त्रिमूर्ती नगर ज्योती कॉलनी येथे काही समाजकंटकांनी महानगरपालिकेच्या जा खुल्या जागेवर बौद्ध उपासक उपासिका यांनी काही वर्ष अगोदर पंचशील ध्वज उभारण्यात आला होता. त्या ध्वजाखाली रोज सकाळ संध्याकाळी धम्मवंदना होते, पंचशील घेण्यात येते व त्या ठिकाणी प्रत्येक समाजाच्या धर्माच्या महापुरुषांची पुण्यतिथी असो, जयंती असो, त्या ठिकाणी साजरी करण्यात येते. सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येते, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येतात. मात्र पश्चिमेस बजरंगबलीचे मंदिर आहे आणि दक्षिणेस शिवजीचे मंदिर आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी बौद्ध उपासक उपासिका दोन्ही समाजामध्ये दो आपला स चांगला सलोखा घेऊन त्या ठिकाणी रोज पूजा अर्चना करतात. मात्र काही त्या ज्योती कॉलनीमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही समाजकंटक आहे त्यांना राजकीय नेत्यांचे पाठबळ आहे. अशा समाजकंटक रात्री जेव्हा आमच्या बौद्ध उपासक उपासिका भगिनी माता भगिनी जेव्हा वंदना घेत होत्या त्या ठिकाणी दगडफेक करण्यात आली. त्या ठिकाणी पंचशील ध्वजा ध्वजा उपळून काढण्यात आला. मात्र राज आठवले हा वीस वर्षाचा तरुण त्या ठिकाणी त्याने झुंज दिली. त्या ठिकाणी झुंज देत असताना त्याला त्या ठिकाणी त्या काही स अमोल सावरकर या समाजकंटकाच्या मताने पाच सहा महिलांनी त्याच्यावर हल्ला केला. त्याच्यावर हल्ला केल्यानंतर त्यावर तरुण युवकांनी हल्ला केला आणि आमचे बौद्ध उपासक उपासिका यांचे फक्त दहा ते पंधरा घरं आहेत म्हणून त्यांना हमेशा दाबून ठेवण्याचा प्रयत्न येते. अमोल सावरकर हा नेहमी जातीवाद तिथं निर्माण करतो, जातीय तेढ निर्माण करतो. त्याने रात्री आमच्या बौद्ध उपासक उपासिकांवर रात्री हल्ला हल्ला केला आणि हल्लेचा प्रकार हा रात्री मोठ्या घटने घटना तिथे घडत होती. पण मात्र माधुरी मेश्रामताई असतील, आमच्या काही भगिनी असतील, यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस तिथे तात्काळ आले म्हणून तिथं अनर्थ घड जो अनर्थ घडत होता तो घडला नाही. अशा प्रकारे अशा माध्यमातून आम्हाला तिथे नेहमी प्र नेहमीसाठी प्रोटेश पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावे आणि आमच्या प्रत्येक तिथं दहा ते वीस घरं आहेत, त्या वीस घरांना यानंतर जर कोणती बाधा झालीच किंवा या जातीय तेढ निर्माणमधून जर जीवितहानी झाल्यास याला जबाबदार अमोल सावरकर व त्याचे वीस ते पंचवीस सहकारी राहतील अशी आपणास विनंती करतो. आणि ही विनंती यानंतर पोलीस प्रशासनाने आमची विनंती न सम समजून हे आमचे आव्हान आहे की यानंतर आमच्या समाज बांधवावर जर त्या ठिकाणी कोणताही हल्ला झाल्यास आम्ही भीमसैनिक भीमसैनिक काय आहेत, पाचशे महार काय आहे तो इतिहास आम्ही इथं घडू अशी आज विनंती करतो. हे आमचे ज्याप्रमाणे आम्ही शांतीच्या मार्गाने चालतो त्याच मार्गाने आम्हाला शांतीचा मार्ग अवलंबून राहू द्या. आम्हाला सम्राट अशोक काय आहेत हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, सम्राट अशोकांचा इतिहास सांगण्याची तुम्हाला गरज नाही. आम्ही सम्राट अशोकही बनू शकतो वेळेवर आणि आम्ही स आम्ही काही बनू शकतो हे याचं लक्षात घ्यावं. असे आमचे पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की आमच्या लोकांवर जो अत्या अन्याय अत्याचार होत आहे त्याला डा तात्काळ आपण विलंब करण्या थांबवण्यात यावा अशी विनंती करतो. जय भीम, जय संविधान.
एएस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.